कोल्हापूरमधनं बातमी येते. अंबाबाईच्या पुजाऱ्यांविरोधातलं आंदोलन आता अधिक तीव्र होऊ शकतं. काल अंबाबाईच्या भक्तांनी पुजारी हटावच्या घोषणा देत एकच गोंधळ घातलाय. अंबाबाईच्या पुजाऱ्यांवर अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप झालेत. त्यानंतरही आरोपांबाबत पुजारी मंडळाने अद्याप कोणतीही भूमिका जाहीर केली नाही. त्यामुळे आता भक्तांकडून पुजारी हटावची मोहीम अधिक तीव्र होऊ शकते. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू असं पुजारी मंडळाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. आणि याचबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रणजित माजगावकर आता आपल्यासोबत आहेत. रणजित, भक्तांनी पुजाऱ्यांना, श्रीपूजकांना हटवण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. अधिक काय अपडेट्स मिळत आहेत?
अंबाबाई मंदिरातले पुजारी आणि भक्त मंडळी यांच्यातला वाद आता निश्चितच चिघळलेला आहे आणि याच्यापूर्वी मंदिरातल्या पुजाऱ्यांविरोधामध्ये बोलायला कोणी तयार नव्हतं. सगळ्यांना वाटायचं की मंदिरातले पुजाऱ्यांचा अतिरेक होतोय, पण आता भक्त मंडळातले जे सर्वपक्षीय जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत आणि पुन्हा सामान्य भाविक आहेत, हे मात्र आता मंदिरातल्या पुजाऱ्यांच्या विरोधामध्ये आता बोलायला लागलेले आहेत आणि त्यामुळेच हा वाद आता पुन्हा चिघळलेला आहे.
हो. हो. बर.
दोन आठवड्यांपूर्वी जो वाद आला होता की देवीला जो घागरा घातलेला आहे, हे वस्त्र परिधान केलं होतं, याच्यावरून या वादाला पुन्हा तोंड फुटलं होतं.
हो हो.
पुन्हा अंबाबाई की महालक्ष्मी हा वाद अनेक वर्ष सुरू होता आणि पुन्हा राजर्षी शाहू महाराजांनी जो वटहुकूम काढला होता तो वटहुकूम आपल्याला मान्य नाही अशा पद्धतीची प्रतिक्रिया भक्त पुजाऱ्यांकडून आल्यामुळेच हा वाद आता पेटलेला आहे.
बरं. हो. हो हो.
या वादावर तोडगा काढण्यासाठी साधारण 22 तारखेला कोल्हापुरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक बैठक आहे.
बर.
या बैठकीमध्ये स्वतः चंद्रकांत दादा पाटील मध्यस्थी करतील अशी अपेक्षा आहे. पण कोल्हापूरच्या श्री अंबाबाईच्या मंदिरातून भटजींना काढून टाकावं, मंदिर हे भटजीमुक्त करावं असा पवित्राच भक्त मंडळांनी घेतलेला आहे आणि त्या दिशेने आता हे आंदोलन पुढे पेटणार आहे.
बरं. हो हो. बर.
एकूणच या आंदोलनात आता जरी भक्त असले तरी शिवसेना असेल, मनसे असेल किंवा स्वाभिमान संघटना असेल, अशा संघटना सुद्धा आता या आंदोलनामध्ये त्यांनी उडी घेतलेली आहे आणि त्यामुळे हे आंदोलन आता पुढे वाढत जाणार हे निश्चित आहे.
हो हो. बर.
त्यामुळे आता 22 तारखेला जी बैठक आहे या बैठकीत नेमकं काय होतंय याकडं कोल्हापूरकरांचं किंवा अंबाबाईचे जे भक्त आहेत या भक्तांचं लक्ष लागून राहील.
खरंय. निश्चित रणजित, जसं तू सांगतोस की 22 तारखेच्या बैठकीमध्ये आता या सगळ्या संदर्भातला तोडगा अपेक्षित आहे. धन्यवाद रणजित या माहितीबद्दल. बातमीचे आणखी ताजे अपडेट्स तुझ्याकडे घेतच राहणार आहोत.